अहेरी गडचिरोली तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एकोणवीस ऑगस्ट पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या निर्णयानुसार सलग दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्याचे मंजूर पदांवर तीस टक्के समायोजन करणे. मात्र दीड वर्ष उलटूनही समायोजन न झाल्यामुळे आंदोलनाचा मार्ग अवलंबला गेला आहे. या आंदोलनामुळे तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे आणि पथकातील आरोग्य सेवा विस्कळीत होण्याची भीती नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. maharashtra TV twenty four करिता सेवा पवार, अहेरी.
आम्ही कंत्राटी अधिकारी व कर्मचारी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक निर्णय काढला समायोजन करण्याचा. दीड वर्ष लोटूनही अद्यापही शासनाने त्या निर्णयावर अंमलबजावणी केलेली नाही. करिता आम्ही सर्व अधिकारी व कर्मचारी एन एच एमचे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून बेमुदत संपामध्ये सहभागी झालो. शासनाने आम्हाला भाग पाडले, मजबूर केले की आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही हा संप पुकारण्यात यावा. त्याकरिता आम्ही सर्वांनी एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत आंदोलन आम्ही करत आहोत आणि जोपर्यंत शासन आमच्यावर योग्य ते निर्णय काढणार नाही, घेणार नाही, लेखी स्वरूपात देणार नाही, तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेऊ नाही. हे शासनाला आम्ही म्हणजे भाग पाडतोच या निर्णय घेण्यासाठी.
गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून आम्ही कंत्राटी कर्मचारी तळागाळात ग्रामीण भागामध्ये पोहोचून आरोग्य सेवा देत आहोत, तरी शासन आमच्या कार्याची दखल घेत नाही आणि त्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टीला फेस करावं लागत आहे. आमच्यातले काही कर्मचारी येण्याच्यामध्ये काम करता करता त्यांचे जीव गेलेले आहे, तरी शासन काही या गोष्टीची दखल घेत नाही आणि आम्हाला कुठल्या सुविधा लागू नये, फक्त आम्हाला पगार भेटतो, तर पुढच्या पगारावर आम्ही काम करत आहोत, तरी शासनाने आमच्या गोष्टीची दखल घेऊन आमच्या ज्या काही मागण्या आहे त्या त्यांनी पूर्ण कराव्या, जेणेकरून आम्हाला आमच्या पुढच्या गोष्टीसाठी सोयीचे होईल.